पूर्णा नदीच्या पात्रातून अनेक रेती घाटावरून शासकीय रेती डेपो साठवणीच्या नावाखाली हजारो ब्रास अवैध रेतीचे उत्खनन होत असल्याचा गंभीर प्रकारासंबंधी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी लिंबाळा आमदरी तांडा येथील शासकीय रेती डेपो तात्काळ बंद करण्याचे आणि तेथील साहित्य इतरत्र हलविण्याचे आदेश दिले आहे.
सेनगाव तालुक्यातील पूर्णा नदी पात्रालगत असलेले मुबलक प्रमाणात असलेली रेती घाट, त्यामध्ये बोडखा, चिखलाकर, ब्रह्मवाडी, हुंडी लिंबाळा, आमदरी, बण व बर्डा आदी रेती घाटावरून रेती माफियांमार्फत प्रतिदिन हजारो ब्रास अवैध वाळूचे उत्खनन करून त्यांची थेट विक्री करत असल्याचा गंभीर प्रकार सुरू होता. मोजे लिंबाळा आमदरी तांडा येथील शासकीय रेती डेपो तात्काळ बंद करण्याचा आदेश दिनांक 13 नोव्हेंबर रोजी जिल्हा महसूल यंत्रणांना दिल्याने तालुक्यातील अवैध वाळू माफियामध्ये खळबळ उडाली आहे. शासकीय वाळू डेपोच्या नावाखाली वाळू माफियांनी प्रतिदिन हजारो ब्रास वाळूचा अवैध उपसा करून सरकारचा लाख रुपयाचा महसूल बुडत होता. शासकीय वाळू डेपो कार्यान्वित असून सुद्धा त्याचा लाभ केवळ वाळू माफियांनी घेतला असून सामान्य नागरिकांना माफक दरात वाळू उपलब्ध झाले नाही. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी शासकीय रेती डेपो तात्काळ बंद करण्याचा आदेश दिले आहे. Bharat Shinde, MCN news, Sengaon, Hingoli.